Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
जरांग्याला कळावं, जरांग्याने बी पटकीन लक्षात घ्यावं की ह्याला आळा घालावं. ओबीसी आतापर्यंत शांत आहे.
ही काही कोणाची मक्तेदारी नाही किंवा कोणाच्या बापाची जहागिरी नाही.
मनोज जरांगे पाटलाचा लाड करणं हे सरकारनं पहिल्यापासूनच ठरवलेलं आहे. 65% असणाऱ्या ओबीसीचा विसर पडून एका समाजाचा लाड करणं हे सरकारचं कर्तव्य नाही. ज्यावेळेस
हे सरकार नेमकं चालवतो कोण? मनोज जरांगे चालवतात का शिंदे चालवतात?
जालन्याच्या वडीगोद्री याच ठिकाणी काल ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि आमने सामने आले होते. या ठिकाणी काल दिवसभर ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये संघर्ष रंगला आणि काल रात्रीनंतर ही परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज वडीगोद्री गावामध्ये तणावपूर्वक शांतता पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही ओबीसी आंदोलक आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं काल प्रकरण काय झालं होतं, काल कशामुळे हा संघर्ष उद्भवला होता? महाराज काय सांगणार, काल ओबीसी आंदोलक मराठा आंदोलक आक्रमक झाले होते, नेमकं काय कारण होतं?
इथं आंदोलनाच्या पुढे यायचं त्यांचं कारणच रस्ता तिकून काढून दिलेला आहे, प्रशासन अडवतंय, पोलीस लोकांचा विषय, आमचा विषय नाही, आमचं त्यांचं काही भांडणच नाही. ते येऊन दंगल करताय, आरडाओरडा करताय. यांचा कायद्यातून नियोजनातून त्या पद्धतीने आंदोलन करावं. आमचा त्यांना विरोध नाही, पण त्यांना जे आम्ही बसल्यापासूनच काय विरोध झालाय आणि यांची एवढी दंगल करणं, दारू पिऊन येणं, उड्या मारणं हे योग्य नाही. त्यांच्या पद्धतीने त्यांनी आंदोलन करावं. आंदोलनाला कोण बंद करत नाही, आंदोलनाला सगळ्याला का अधिकार आहे. गावागावात आंदोलन केलं, रस्त्यावर आंदोलन केलं तरी त्याला कोणाचं बंधन नाही. पण हे कायदा तोडता, कायद्याची चौकटीत नसता असली दंगल करणं, दंगल पेटवणं हे महाराष्ट्राला चालणार नाही, महाराष्ट्राला सोपं जाणार नाही, मुख्यमंत्र्याला सोपं जाणार नाही, ह्या मंत्र्यांना सोपं जाणार नाही. आता त्यांनी त्यांना पटकीन जरांग्याला कळावं, जरांग्याने बी पटकीन लक्षात घ्यावं की ह्याला आळा घालावं. ओबीसी आतापर्यंत शांत आहे, पण आता ओबीसी त्यांच्या जे तोंडाला काय येतंय त्याला आम्ही प्रसाद द्यायला तयार आहेत. पण त्यांनी आता विचार असा करावा, आजपासून आता 10 वाजायला लागल्यात, 10च्या नंतर त्यांनी लक्षात घेऊन राहावा. त्यांनी जर ह्या आंदोलनाच्या समोर आला तर त्याला प्रत्युत्तर द्यायला आम्ही तयार आहेत ओबीसी.
अगदी बरोबर. तात्या काय सांगणार, काल या ठिकाणी ओबीसी आणि मराठा समाजामध्ये एक तेढ निर्माण झाला होता, एक दोन्ही आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाले होते.
खरं तर हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. ही काही कोणाची मक्तेदारी नाही किंवा कोणाच्या बापाची जहागिरी नाही.
येऊन कोणीही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करेल आणि विनाकारण सर्वसामान्य लोकांना वेठीस धरेल. या लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. कोणी कुठं बसावं कुठं नाही बसावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे आणि तो कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही बसलेलो आहे. पण विनाकारण यायचं आणि घोषणा द्यायच्या, आमच्यासमोर घोषणा द्यायच्या, आम्ही ते खपवून घेणार नाही. यापुढे जसं तसं उत्तर आमच्याकडनं दिलं जाईल.
कालच्या नंतर आज शांतता पाहायला मिळते गावात. ही शांतता अशी अबाधित राहावी यासाठी सगळे प्रयत्न करतायत. तुमचा काय प्रयत्न आहे?
नाही, आम्ही सुद्धा प्रयत्नच राहणार ना, आम्ही सुद्धा शांत राहणार. खरं तर काल म्हणजे काय म्हणतात ना त्याला खाजून अवधान आणण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण आम्ही काय शांत बसायला संत नाही आहोत. आम्ही बी जसं तसं उत्तर यापुढेही कालही दिलं आणि यापुढेही देणार.
मनोज जरांगे पाटलांना काल परभणीचे खासदार बंडू जाधव, संजय जाधव भेटले होते. आपल्याकडे आले का ते आणि काय झाले?
नाही नाही, बंडू जाधव तर हा जातीवादी माणूस आहे ना. जर खासदार पदावर निवडून आल्या आल्या जर माणूस 2 घंट्यात म्हणतो की मी मराठा समाजामुळे निवडून आलो, तर बंडू जाधव हा जातीवादी खासदार आहे. त्याच्यामुळं त्यांनी आमच्याकडे येणं आम्हाला अपेक्षाच नाही ना. त्यांनी आम्हाला येऊन भेटावं ही अपेक्षाच नाही. बंडू जाधव कोण किंवा अजून मराठा खासदार कोण किंवा आमदार कोण.
महाराज काय सांगणार, आज या ठिकाणी तणावपूर्वक शांतता पाहायला मिळते. आज दोन्ही उपोषणकर्त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे, काय वाटतं?
नाही, उपोषणाचा चौथा दिवस आहे. शांतता तणावपूर्ण आहे, कारण प्रशासनाने प्रत्येक ठिकाणावर त्यांचे कर्मचारी अधिकारी तैनात केलेले आहेत. आणि मूळ मुद्दा असा आहे की या परिस्थितीला सामोरं जाण्याची वेळ ही दोन्हीही आंदोलकाकडून आली नाही पाहिजे, हा माझा विचार आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की आंतरवालीला जाणाऱ्या आंदोलकांनी सुद्धा जाऊ नये हा आमचा उद्देश नाही. त्यांनी अवश्य जावा, आपल्या हक्काकरता भांडावं, आपल्या हक्काकरता शासनाकडं मागावं. आमचंही मागणं शासनाकडं आहे, त्यांचंही मागणं शासनाकडं आहे. परंतु या ठिकाणी येऊन ज्या ठिकाणी ओबीसी आंदोलक उपोषण करतात तिथं येऊन घोषणा देणं म्हणजे या ठिकाणी स्वतःहून या लढ्याला सुरुवात करून देण्याची तयारी ते करतात. परंतु काल पोलीस प्रशासनानं अतिशय खबरदारीनं हा सगळा असणारा इथला जो स्फोट होणार होता तो थांबवला आणि शांततामय बैठक घेऊन आता माझं एकच मत आहे की प्रत्येकाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे. अधिकारानं आपण शासनाकडं मागणी करायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही, परंतु एकमेकाकडं बोट दाखवून एकमेकाकडं काहीतरी करून उगाच समाजामध्ये तेढ निर्माण करून काही उपयोग होत नाही. म्हणून
परवा शंभूराज देसाई यांचा मनोज जरांगेंना फोन आला होता. त्यांच्या तब्येतीची त्यांनी विचारपूस केली. आपल्या या उपोषणाची तब्येतीची काही विचारपूस झाली?
नाही, मनोज जरांगे पाटलाचा लाड करणं हे सरकारनं पहिल्यापासूनच ठरवलेलं आहे. आपल्या आंदोलकाला सरकारने वाऱ्यावर सोडलेलं आहे. मला हे कळत नाही की या 65% ओबीसीचे मतं घेऊन सरकार खुर्चीवर बसलेला आहे, परंतु 65% असणाऱ्या ओबीसीचा विसर पडून एका समाजाचा लाड करणं हे सरकारचं कर्तव्य नाही. ज्यावेळेस त्या ठिकाणी मंत्री असतील, मुख्यमंत्री असेल, ज्यावेळेस संविधानाची शपथ घेऊन पदावर जातात त्यावेळेस त्यांना सर्व समाज हा त्यांचा असतो आणि सर्व समाजाचं पालक तत्व.
हे जे काही होत आहे याचा विधानसभेत परिणाम दिसेल?
1000% तुम्हाला सांगतो, यावेळेस 2024ला कोणाला कसं पाडायचं, किती मतांना पाडायचं हे ओबीसीने ठरवून टाकलेलं आहे.
सरकार काही दुटप्पी भूमिका घेत आहे का आणि याचा विधानसभेत फटका बसेल का सरकार?
100%. आम्ही तर पहिल्यापासून म्हणतो ना, हे सरकार आमचं नाहीच ना ओबीसीचं. म्हणजे या 12 करोड जनतेचा मुख्यमंत्री असणाऱ्या, दायित्व असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी एका समाजाची बाजू घेणं म्हणजे कुठपर्यंत योग्य आहे? म्हणजे सरकार Manoj Jarange पाटलाला रेड कॉर्पोरेट टाकतंय, आमच्याकडे पाच सुद्धा नाही. म्हणजे याचा अर्थ मला तर शंका आहे की हे सरकार नेमकं चालवतो कोण? मनोज जरांगे चालवतात का शिंदे चालवतात? कारण मनोज जरांगे इथून बसल्या बसल्या सांगतात अमकं करा तमकं करा, तिकडे लगेच सरकार त्याचा निर्णय घेतं. आमचा सरकारवर 100% आरोप आहे, हे सरकार 100% जातीवादी सरकार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, काल या ठिकाणी मराठा आणि ओबीसी आंदोलकांचा संघर्ष झाला होता. त्यानंतर आज अंतरवालीमध्ये असेल किंवा वडीगोद्रीमध्ये असेल तणावपूर्वक शांतता पाहायला मिळते आहे. दरम्यान अशी शांतता राहावी असं आवाहन देखील मराठा आंदोलक असतील, ओबीसी आंदोलक यांनी केलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे, तर ओबीसी नेते Navnath Waghmare आणि Laxman Hake यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि सरकार आमच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये, आमच्या मागण्या सरकार ऐकून घेत नाही असा आरोप देखील ओबीसी आंदोलकांनी केलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, वडीगोद्री.